डोंबोली प्रत्येक गोष्ट ही ही नवीन आहे आणि ती जिथे जिथे लोकांपर्यंत कशी कशी पोचवता येऊ शकते त्याला एकमेव माध्यम आहे ते म्हणजे गाणं लोकल खाई खाई परिसर फिरून घ्यावा हडके रोड यो घ्यावाय नमस्कार देवा आणि मग गाण्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत जर गेलं तर ते आज जर हजार लोकांपर्यंत जात असेल तर गाण्याच्या माध्यमातून लाखो लोकांपर्यंत जाऊ शकतं महाराष्ट्रात आणि परदेशापर्यंत हे जाऊ शकतं आणि मग त्या दृष्टिकोनातून गाणं आपण डोंबोलीवरती करावं डोंबोलीतील प्रमुख जी स्थळं आहेत किंवा डोंबिवलीचे जे वैशिष्ट्य आहे ती पूर्णतःपूर्ण जगापर्यंत जावी या दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये पूर्ण अंतर्भूत त्या गाण्यामध्ये व्हावी गाणं जेव्हा एवढं सुंदर झालं तेव्हा आमच्या लक्षात आलं की नाही हे गाणं कोणीतरी एका चांगल्या गायकाने गावं आणि म्हणून मग आमच्या डोळ्यासमोर एकच नाव आलं की अदूत गुप्तेजींनी हे गावं त्याचबरोबर संगीत कोणीतरी चांगल्या एका संगीतकारांनी दिलं पाहिजे आणि मग तेव्हाही आमच्यासमोर एक नाव आलं चिना महेशनी का करू नये आणि मग एक सगळं योगायोग होता असं मला वाटतं आणि गणपतीरायची आमच्यावरती कृपा होती की सर्वांनी सांगितलं नाही हो आम्ही तुमच्यासाठी काम करू आणि जाणं करू वाढवली